सर्व महिलांकरिता आनंदाची बातमी. तर आता लाडक्या बहिणींना 4500 रुपये, 4500 रुपये नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता. आनंदाची बातमी. तर लाईव्ह खात्यामध्ये तर जमा होण्यास सुरुवात. नागपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली. तर आता या जिल्ह्यांमध्ये व या महिलांना आता जे की 3 महिन्याचे पैसे एकत्र जमा होण्यास सुरुवात, जे की मिळत आहे 4500 रुपये. तर आज एक आनंदाची बातमी. तर आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आलेली आहे. तर आता 4500 रुपये नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हे तिन्ही हप्ते एकत्र लेटेस्ट अपडेट इथं आलेले आहे. जर तुम्ही KYC केलेली नसेल व तुम्हाला याचा हप्ता मिळालेला नसेल तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता 4500 रुपये कशासाठी? यामध्ये नोव्हेंबरचे 1500 रुपये, डिसेंबरचे 1500 आणि जानेवारीचे, तर असे एकूण मिळून 4500 रुपये जे की लाडकी बहीण योजनेचे महिलांच्या खात्यामध्ये इथं येत आहेत. जे की आजपासून पैसे येतात का? तर आता आजपासून DBTच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. ज्यांची कोणाची KYC राहिलेली असेल तर अशाने अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुम्ही तुमची KYC करून घ्यायची आहे. तर आता अशा प्रकारचा SMS देखील तुम्हाला आलेला असेल. Dear customer, DBT government payment of Rs 4500 जे की क्रेडिटेड, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये इथं आलेले आहे. आता कोणाला पैसे इथं मिळत आहेत? तर आता हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. आता ज्यांचा अर्ज इथं मंजूर आहे, का आहे? ज्यांचा अर्ज इथं मंजूर आहे, बँक खाते आधारशी इथं लिंक आहे. काय आहे? बँक खाते आधारशी लिंक आहे. DBT सक्रिय आहे, म्हणजे DBT bank पासबुकला आधार लिंक आहे. तर आता हे सर्व गोष्टी जर असतील, बरोबर असतील तर तुमचे पैसे इथं येणार आहे. बरेच जणांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, बरेच महिलांची KYC इथं झालेल्या नाही आहे. काय झालेलं नाही आहे? KYC. तर आता यामध्ये जी काही महत्त्वाची अपडेट म्हणजे तुम्ही तुमची बँकेची ई KYC करून घ्यायची आहे. ज्या ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं आले नसतील अशांनी आता बँक पासबुक आधार लिंक नसेल तर आधार लिंक करून घ्या. नावामध्ये काही जर काही बदल झालेला असेल तर ते दुरुस्त करून घ्यायचं आहे. जे की आता या जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे जमा होत आहेत 3 महिन्याचे एकत्र 1500 1500 1500 4500 रुपये जे की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये इथं जमा होत आहे. आता अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली. तर आता या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर आता तुम्ही लगेच तुमचं खातं तपासा की तुमच्या खात्यामध्ये इथं आले की नाही. तर यानंतर इथे आपलं गडचिरोली झाल्यानंतर भंडारा, गोंदिया, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, गडचिरोली, नांदेड, बीड, उस्मानाबाद, धाराशिव, लातूर. तर आता या जिल्ह्यांमध्ये 4500 रुपये जे काही DBTच्या माध्यमातून इथं खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. यानंतर इथे आपलं नाशिक, अहिल्यानगर, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव. तर या जिल्ह्यांमध्ये काय होत आहे? पैसे इथं जमा होत आहे.
यानंतर इथे आपलं जे की जिल्हा आहे यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, तर या जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे तर खात्यामध्ये येत आहे. पैसे कधीपर्यंत येणार आहेत? तर हा सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेलाच असेल की लाडकी बहीण योजनेचे पैसे कधीपर्यंत इथं येणार आहे. तर आता सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार टप्प्याटप्प्याने पैसे इथे येत आहे. एकदाच सर्व जिल्ह्यात पैसे इथे येणार नाही. काही जिल्ह्यांमध्ये आज येतील, काही जिल्ह्यांमध्ये उद्या, परत दिवशी, तर अशा प्रकारे इथे टाईम लागणार आहे. तर यामध्ये जे की आता फेब्रुवारी आणि मार्चचा सुद्धा हप्ता जे की फेब्रुवारीच्या अखेर आणि मार्चच्या सुरुवातीलाच इथं शक्यतो मिळणार आहे. तर आता कोणत्या महिलांना पैसे इथं येणार आहे? तर आता ज्या लाडक्या बहिणींचा अर्ज इथं मंजूर आहे, काय आहे पहिला जो प्रश्न आहे, म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचा अर्ज इथं मंजूर आहे, ज्यांचं वय 21 ते 65च्या दरम्यान आहे, बँक खाते आधारशी लिंक आहे, DBT active आहे, KYC देखील इथं पूर्ण केलेली आहे, तर आता या महिलांच्या खात्यामध्ये जे की लाडकी बहीण योजनेचे पैसे तर जमा होत आहे. तर आता अनेक महिलांचे पैसे का अडकलेले असतात, तर आता ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. बरेच महिलांचे जे काही ऑप्शन येते की आमचे पैसे आलेले नाहीत. तर पहिलं म्हणजे बँक पासबुक आधार लिंक नाही, KYC केलेली नाही आहे. बँकेची KYC वेगळी आहे आणि लाडकी बहीण योजनेची KYC वेगळी आहे. त्यानंतर स्पेलिंगमध्ये नाव, तुमच्या बँक पासबुकवर वेगळं नाव आहे, आधारवर वेगळं नाव आहे, जे की तुमचे दाखले दिलेले आहे तुम्ही त्याच्यावर नाव वेगळं आहे, त्यामुळे खाते तुमचे बंद पडलेले असेल तर त्यांसाठी सुद्धा इनॅक्टिव्ह असेल त्यांचं खातं. तर दोन खाते जॉईंट असले की तुम्हाला कधी कधी प्रॉब्लेम येते. तर आता यामध्ये जे की अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमची KYC करू शकता. कोणाकडे करू शकता? अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमची eKYC करता येणार आहे आता. तर आता पैसे आज आले तर पुढे काय करणार आहात? म्हणजे जर तुम्हाला पैसेच आले नसतील, एकाच दिवसांमध्ये सर्वांना पैसे देत नाही, DBTच्या माध्यमातून काही जिल्ह्यांमध्ये आज, काही जिल्ह्यांमध्ये, इतर जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने पैसे इथं येतात. म्हणून घाबरण्याचं काही कारण नाही, सर्वांनाच पैसे इथं जे काही महिलांच्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये इथं येणार आहे. तर आता यामध्ये नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी तर तिन्ही हप्ते एकत्रच म्हणजे 4500 रुपये म्हणजे 4500 रुपये जे काही DBTच्या माध्यमातून जे काही खात्यामध्ये इथं येणार आहे. पैसे वाटप हे 1 ते 2 दिवसात पूर्ण होणार नाही आहे, यासाठी कालावधी इथं लागणार आहे. ज्यांचे कोणाचे पैसे आले नसतील तर तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे तुम्ही तुमची KYC करून घ्यायची आहे किंवा महिला बाल विकास जे काही विभाग आहे त्यामध्ये जाऊन तुम्ही तुमचा जे काही अर्ज सादर करून तुमची काय त्रुटी आहे किंवा हेल्पलाईन नंबर 181, तर हा हेल्पलाईन नंबर आहे लाडक्या बहिणींसाठी. ज्यांचे कोणाचे पैसे आले नसतील तर यावरती कॉल करून तुम्ही विचारून घ्या की आम्हाला पैसे का आलेले नाही. सर्व माहिती तुम्हाला या हेल्पलाईन नंबरवरती बघायला मिळेल. तर आता तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये आधीचे सुद्धा पैसे.